आपण पाहत आहात दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल.
सुनेगाव, तालुका जिल्हा नांदेड. पूर्णेवरून परभणीकडे जात असताना पुलाच्या जवळ बॅरिकेड्स नसल्यामुळं, समोरून कॉन्ट्रॅक्टदारने लाईट लावले असल्यामुळं न दिसल्यामुळे गाडी ब्रिजमध्ये पडली.
याला सर्वस्वी जिम्मेदार कोण समजतात?
कॉन्ट्रॅक्टदार आणि सुपरवायझर.
गाडी इथं असल्यामुळं, काम बॅरिकेड नसल्यामुळं, कामाचं कोणती निशाणी नसल्यामुळं मातीचा ढीग दिसला. मातीचा ढीग, रोडचं काम चालू असल्यामुळं समोर खड्डा आहे हे कळालं नाही. मातीच्या ढगावर चालली गाडी म्हणून ब्रेक मारले. ब्रेक मारता गाडी खड्ड्यात गेली.
किती माणसं होते गाडीमध्ये एक अंदाजे?
हो का?
काय कोणाला अपघातमध्ये काय किती दुखापत झाली नेमकी?
मला लागलेला आहे. इथंच नाही, किरकोळ चुकापत. गाडीचं नुकसान फुटून गेले गाडी काढल्याच्या नंतर समजा.
बरंच.